जगभरात दरवर्षी 19 ऑगस्ट रोजी साजरा होणारा विश्व फोटोग्राफी दिन यंदा नागपुरात एका वेगळ्याच पद्धतीने साजरा करण्यात आला. प्रेस फोटोग्राफर आणि कॅमेरामन वेलफेअर असोसिएशनच्या वतीने या दिवशी पत्रकारिता क्षेत्रातील कॅमेऱ्याचे दोन अविभाज्य घटक फोटोग्राफर आणि न्यूज कॅमेरामन यांच्यात एक आगळा वेगळा सामना रंगला. नेहमी एकत्रितपणे काम करणारे हे दोन्ही सहकारी यावेळी एकमेकांच्या विरुद्ध फुटबॉल मैदानावर उतरले. छत्रपती शिवाजी महाराज पोलीस ग्राउंडवर झालेला हा मैत्रीपूर्ण सामना प्रेक्षक आणि खेळाडूंना तितकाच रोमांचक ठरला. खेळाच्या प्रत्येक टप्प्यावर हशा, टाळ्यांचा कडकडाट आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. या अनोख्या उपक्रमाला विशेष मान्यवरांचीही उपस्थिती लाभली. मुख्य अतिथी म्हणून इमामवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हृदय नारायण यादव व आशा हॉस्पिटलचे संचालक जयहरी सिंग ठाकूर उपस्थित होते. त्यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देत फोटोग्राफर व कॅमेरामन यांच्यातील सलोखा व मैत्रीचे महत्त्व अधोरेखित केले. चार संघांमध्ये झालेल्या या सामन्यात खेळाडूंनी अप्रतिम कौशल्य दाखवले. त्यानंतर छोटेखानी सत्कार समारंभही पार पडला. राष्ट्रीय बॉक्सिंग खेळाडू समीक्षा प्रदीप सिंग हिचा विशेष सत्कार करण्यात आला. तसंच दिल्लीचे मृत्युंजय सिंग, हॉटेल गोल्डन कॉईनचे संचालक बाबा केलवडे, भूपेश रामटेके व प्रदीप सिंग आदी मान्यवर उपस्थित होते. रेफरी म्हणून रेमंड फ्रान्सिस आणि योगेश येचोर यांनी जबाबदारी पार पाडली. आयोजनात मॉरिस फ्रान्सिस, फेविन पीटर, महेश टिकले, रवी साने व अनिरुद्ध कापटकर यांनी विशेष योगदान दिले. शेवटी संस्थेचे अध्यक्ष शैलेश मिश्रा यांनी सर्वांचे आभार मानले. या उपक्रमाचा उद्देश होता फोटोग्राफर व कॅमेरामन यांच्यातील मित्रत्वाची नाती अधिक दृढ करणे आणि दगदगीच्या कामातून थोडा वेळ निवांत आनंद घेणे. नागपूरकरांसाठी हा फोटोग्राफी दिन संस्मरणीय ठरला.
फोटोग्राफर है और इलेक्ट्रॉनिक जो मीडिया है और जो समाचार पत्र है, ये लोकतंत्र का चौथा स्तंभ है. अपने को दिखे हुए सामने तीन शेर दिखते हैं, लेकिन जो चौथा शेर जो है, अपने राज्य मुद्रा सिंह है, उसमें छुपा हुआ रहता है. तो ये पत्रकार लोग देश के लोकतंत्र के चौथे स्तंभ है. और आज जो फोटोग्राफर दिवस है और आज Nagpur शहर के फोटोग्राफर और इलेक्ट्रॉनिक्स मीडिया ने जो ये टूर्नामेंट फोटोग्राफर डे पर यहाँ पर आयोजित किया है, मैं आप सबको दिल से, दिल की गहराइयों से बधाई देता हूँ और आपके उज्जवल भविष्य की शुभकामना देता हूँ. और आने वाले दिन में आप लोग और इसी तरीके से तरक्की करें और आप लोगों की तरक्की में हमारा भी जो भी सहयोग रहेगा, वो हम तहे दिल से आपको देंगे. आपको आज फोटोग्राफर डे पे और इस टूर्नामेंट में जो आयोजन किया है और मुझे यहाँ पर बुलाया, उसके लिए मैं आप सबका बहुत बहुत आभारी हूँ.